CONGRESSने निवडणूक जाहीरनाम्यात देशद्रोहाचे कलम मागे घेण्याचं आश्वासन दिले. त्यांच्या या घोषणेवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सडकून टीका केली आहे. BHARAT TERE TUKDE HONGE ही घोषणा देणारे, तिरंगा जाळणारे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं विद्रुपीकरण करणाऱ्यांबाबत CONGRESSला सहानुभूती आहे. भारताचं संविधान न मानणाऱ्यांनाही वाचवण्याचं आश्वासन CONGRESSने दिलंय. CONGRESSचं घोषणापत्र हे ढकोसला पात्र असल्याची टीका त्यांनी केली आहे. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांच्या ताफ्यातून पासीघाट इथे एक कोटी ऐंशी लाख रुपये जप्त करण्यात आले आहेत. मंगळवारी रात्री ही मोठी कारवाई करण्यात आली. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींची याच ठिकाणी सभा झाली आहे. याच सभेसाठी लोकांना वाटण्यासाठी हे पैसे आणण्यात आले होते असा गंभीर आरोप CONGRESSने केला.
नोट दो वोट लो, ये है मोदी जी का नारा. क्या इस प्रकार से प्रजातंत्र, क्या इस प्रकार से चुनाव प्रक्रिया, क्या इस प्रकार से काला धन का इस्तेमाल करके, क्या इस प्रकार से काला धन से रैली में लोग मंगवाकर और वोट बटोर कर नरेंद्र मोदी जी ये चुनाव जीतना चाहते हैं? रात को बारह बजे मुख्यमंत्री के कारकेड से आपने देखा, अधिकारियों को देखा, कैश को गिनते हुए देखा, एक एक गट्ठे को गिनते हुए देखा, एक सौ अस्सी लाख को आपने गिनते हुए देखा. ये एक सौ अस्सी लाख का काला धन जब रंगे हाथों पकड़ा गया और सुबह प्रधानमंत्री वहां पर रैली कर रहे हैं.
पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. CONGRESS अध्यक्ष RAHUL GANDHI राज्यातील त्यांच्या प्रचाराचा प्रारंभ आज नागपूरातून करणार आहेत. अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर राज्यात होणाऱ्या RAHUL GANDHIंच्या पहिल्या सभेकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागले. केरळमधील वायनाड लोकसभा मतदारसंघात नामांकन अर्ज दाखल करून ते संध्याकाळी प्रचारासाठी नागपुरात येतील. CONGRESS अध्यक्ष RAHUL GANDHIंनी नागरिकत्व सुधारणा विधेयकाच्या आडून भाजपवर निशाणा साधलाय. नागरिकत्व विधेयक कधीही मंजूर होऊ देणार नसल्याचं त्यांनी म्हटलंय. न्याय योजनेवरून मोदींनी केलेल्या टीकेलाही RAHUL GANDHIंनी चोख प्रत्युत्तर दिले. देशातील लाखो तरुण व्यवसाय सुरू करू इच्छितात, परंतु त्यासाठी सद्यस्थितीतील सरकारकडून परवानगी द्यावी लागते. परंतु आमचं सरकार आल्यावरती कोणालाही व्यवसाय करायचा असल्यास परवानगी घेण्याची गरज लागणार नाही असं RAHUL GANDHI यांनी म्हटलंय. हिंदू दहशतवादाच्या मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दावा पोकळ ठरवणारा एक रिपोर्ट राष्ट्रीय तपास यंत्रणेने प्रसिद्ध केला. एनआयएच्या मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांच्या यादीमध्ये अनेक हिंदूंचा समावेश आहे. त्यांच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीसही जारी करण्यात आल्याचं आता समोर आलंय. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री CHANDRABABU NAIDU यांनी नरेंद्र मोदींचा दहशतवादी असा उल्लेख केला आहे. नरेंद्र मोदी एक कट्टर दहशतवादी आहेत, ते एक चांगले नागरिक नाहीत. मी माझ्या अल्पसंख्याक बंधू भगिनींना सांगू इच्छितो की जर तुम्ही नरेंद्र मोदींना मत दिलं तर नव्या समस्या निर्माण होतील असं ते म्हणाले.